पाटील साहेब, अं, प्रवीण दरेकर असे म्हणाले की मनोज जरांगे दाढी मिशा काढले तर गणपत पाटलासारखे दिसतील, त्यावर मनोज टीका केली तुमच्यावर.
मला जरा चांगलं होऊन द्या, त्याला सांगतो कोण कसं दिसतो, काय दिसतो, त्याला सगळं सांगतो मी, कोणासारखा दिसतो, काय दिसतो, तू बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकार कसं, तो ते बिगर मिशाचं तुतार कसं, तू बी कसा दिसतो, तो तमाशातल्या मावशी बिगर नाकाच्या मावशी, तो सगळं सांग. थांब, मला थोडं नीट होऊन दे. हा, तू काय मागं ठाणे मतदारसंघात पंचवीस वार्ड क्रमांक क्रमांकावर तू कशामुळे प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दम धर म्हणा जरा, तू दम धर. तू हे लोक इथे येऊन बसलेले आहेत माझ्यापाशी तुझ्या मतदारसंघात, मला ते वाचता नाही आलं नीट. तू तुला शेवटची संधी सांगतो, तू माझ्या नादी लागू नको. शेवटची संधी सांगतो तरी तू माझ्या नादी लागू नको, मला तो काही काढायचा मी अगदी प्रेमाने म्हणतो. म्हणजे कालपासून तो या मतदारसंघातले लोक तू निवडून येतच नाही, तू मागूनच जातो का, तुला मागूनच घालायला लागतं आत दाराच्या. पण तो लोक बसलेले, तू मला लय त्रास लावू नको, मला कोणाच्या आयुष्याचं वाटोळं करायचं नाही. हा, मी अतिमूर्ख माणूस नाही, वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, वैयक्तिक राजकारणात पडत नाही, वैयक्तिक समाजकारणात पडत नाही. शहाणा होय, शहाणा होत असला तर.